तर काँग्रेस लोकसभा निवडणूक प्रचाराचा नारळ धुळ्यात फोडणार आहे. 1 मार्चला धुळ्यात rahul gandhi ची विराट सभा होणार आहे. काँग्रेसच्या प्रचाराचा इतिहास पाहिल्यास इंदिरा गांधी, सोनिया गांधी यांनी धुळ्या शेजारच्या नंदुरबार जिल्ह्यातून हा प्रचाराचा नारळ फोडलाय. पाहूया गांधी कुटुंबाचं काय आहे नंदुरबार कनेक्शन.
काँग्रेस प्रचाराचा नारळ धुळ्यातून फोडणार. 1 मार्चला धुळ्यात rahul gandhiंची विराट सभा. धुळ्यात मोठ्या शक्ती प्रदर्शनाची काँग्रेसची तयारी. काँग्रेसनं लोकसभा निवडणूक प्रचाराच्या शुभारंभासाठी पुन्हा एकदा महाराष्ट्राची निवड केली आहे. 1 मार्चला काँग्रेस अध्यक्ष rahul gandhi धुळ्यात विराट सभा घेणार आहेत. अर्थात ही सभा म्हणजे काँग्रेसचं मोठं शक्ती प्रदर्शन असणार हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यासाठी काँग्रेसकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. काँग्रेसच्या प्रचाराचा इतिहास पाहिल्यास इंदिरा गांधी, त्यानंतर सोनिया गांधी यांनी निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात नंदुरबारमधून केली होती. हीच परंपरा आता rahul gandhiंनी कायम ठेवली आहे. काँग्रेसच्या प्रचाराचा इतिहास पाहिल्यास इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी यांनी धुळ्या शेजारच्या नंदुरबार जिल्ह्यातनं प्रचाराचा नारळ फोडलाय. सोनिया गांधींच्या राजकारणातील प्रवेशाची पहिली सभा ही नंदुरबारमध्येच झाली होती. आता rahul gandhiंनीही निवडणूक प्रचाराच्या शुभारंभासाठी धुळ्याची निवड केली आहे. काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून नंदुरबारकडे पाहिलं जातं. या मतदारसंघात आदिवासी मतदारांची संख्या सर्वाधिक आहे. महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमेवर असल्यामुळं या मतदारसंघाचा दोन्ही राज्याच्या राजकारणावर प्रभाव पडतो. आतापर्यंत धुळे आणि नंदुरबार जिल्हे राजकीयदृष्ट्या काँग्रेससाठी लकी ठरलेत असा आतापर्यंतचा इतिहास आहे. आता त्याची पुनरावृत्ती होणार का हे पाहावं लागेल. Ramnath Davane, Saam TV, Mumbai.